नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आशा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज सासऱ्यांची पुण्यतिथी आहे, त्याच्यामुळे मी गावाला आलेली आहे. माझे मोठे जाऊ म्हणे मी चपात्या लाटून देते, तू एक साईडला भाजून घे. आणि एक साईडला मी भाजी पण फोडणी देत होते, पिवळी बटाट्याची भाजी बनवायची होती. तर सिंपल असा स्वयंपाक बनवला होता. आज मामांना कंप्लीट 4 वर्ष झाले, पण असा एक दिवस पण वाटला नाही का ते आमच्यामध्ये नाही आहे. कायम त्यांची आम्हाला आठवण येत असते. आमच्या मामांचा स्वभाव खूप छान होता, ते नेहमी आम्हाला सपोर्ट करायचे आणि शिलाई कामामध्ये पण खूप मदत व्हायची त्यांची. तर आता स्वयंपाक झालेला आहे. तर माझ्या जावेने लगेच एक साईडला रवा पण करून घेतला, कारण 12 वाजता देवाची आरती आणि देवाला उपर पण दाखवायचा होता. तर सिंपल असा स्वयंपाक बनवला होता, डाळ भात भाजी पोळी श्रीखंड रवा भजी. देवाला उपर पण दाखवायचा होता. तर लगेच देवपूजा करायला घेतली आम्ही.
भारती परमानंदं वंदे श्री चक्रधर विभू. पापो पापात्म पाप संभवात्रायमा कृपया देवं शरणागत वत्सलम्. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला. दरबार मेरा खुला है, आजा मेरे अट्टा से, तेरा इंतजार है, तेरा इंतजार है. हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की. या जागेचा महिमा गोकुळ वसवले कृष्णा. कृष्णाय वासुदेवाय हरेय परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीमध्ये कोणे करणे मुंची जेणे एके परमेश्वर तोची परमेश्वर निर्गुण निराकार असे.
नागपत्र करायचे हे नारियल परिशिर प्रतिज्ञाई सुपारीची भावविडा तुझ अर्पितो परमेश्वरा भावविडा तुझ अर्पितो. पत्रं पुष्पं फलं तोयो यो मे भक्ता प्रयच्छति भगवान श्री चक्रधर स्वामी की जय.
छान अशी देवपूजा करायची झाली होती आणि देवाला उपर पण दाखवला. तर नणंदताई पण आल्या होत्या. तर आमची देवपूजा झाल्यानंतर आम्ही लगेच मामांच्या फोटोला पण ओवाळून घेतला, फोटोला पण नैवेद्य वगैरे दाखवला. तर आमच्या आत्या खूप भावूक होऊन जातात, त्यांना मामांची आठवण कायम येत असते. कायम आमच्या घरात असा विषय निघतो का मामा असे होते, मामा तसे होते. खूप त्यांचा स्वभाव छान होता, प्रत्येकाला त्यांची आठवण येते. तर इकडे लगेच गाईला पण नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. आम्ही प्रत्येक घरामध्ये कोणताही कार्यक्रम असला तर गाईला पण नैवेद्य वगैरे दाखवतो. तर गाईची पहिले पूजा वगैरे करून घेतली आम्ही, मग गाईला नैवेद्य दाखवलं होतं. तर माझ्या नणंदताईंनी पण गाईसाठी केळी वगैरे आणल्या होत्या.
जेवढे आपण घरात एकमेकांसाठी करतो तर आम्ही गाईसाठी सुद्धा तेवढंच काही ना काही करत असतो. तर माझी पुतणी तिकडे गाईंना केळी देत होते. तर गाईची पूजा वगैरे करून झाली तर इकडं लगेच आम्ही ताटं बनवायला घेतले. ताटं बनवले तर त्यांना सगळ्यांना म्हणे आपण एकत्र जेवूया आज सगळेजण. तर आम्ही असं सगळे एकत्र जेवायला बसलेलो आहे. आता आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहे. तर माझ्या नणंदताईंनी लोणचं आणलं होतं. खूप छान लोणचं बनवतं ते. मस्त जेवण वगैरे करत होतो आम्ही. दिवसभर मस्त गप्पा वगैरे मारल्या. तर आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहे आणि मी घरी चाललेले आहे, कारण मला उद्या कल्याणला जायचं होतं. तर मला पॅकिंग पण करायची होती. 2 दिवसासाठी आम्ही कल्याणला चाललेलो आहे भावाकडे. तर घरी आल्यानंतर मग मी लगेच पॅकिंग करायला घेतली आणि कुरड्या पण पॅक करत होते, कारण त्याला कुरड्या न्यायच्या होत्या. त्याला माझ्या भावाला कुरड्या खूप आवडतात. छान अशा कुरड्या पॅक केल्या. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.